मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जाधव साहेबांना त्यांना सगळ्यांना एक एक करून चौकशी त्यांची सुरू करायची असते. तर ते माणूस म्हणतो की पहिले मोरे सर या आणि चौकशी सुरू करायची आहे. तर आता मंजून त्या खूप घाबरून जातात. तर जाधव साहेब म्हणतात तुम्ही घाबरून जाऊ नका, मी तुमच्या सगळ्यांसोबत आहे असं म्हणतात. तर आता इकडं जे तात्यासाहेब असतात तर ते गणपती बुडवण्यासाठी आलेले असतात आणि गणपती बुडवायला ते त्या नदीपाशी येतात. तर आता इकडं जे ज मोरे सर असतात ते मोरे सर चौकशीसाठी आतमध्ये जातात आणि इकडं आता ते गणपतीची आरती वगैरे करत असतात आणि म्हणतात गणपती बाप्पा मोरया असं ते मोठ्या मोठ्याने ओरडतात आणि गणपती बुडवतात. तर आता इकडं जे माणसं असतात ते त मोरे सरांची चौकशी करतात आणि म्हणतात की काय चाललं आहे तुमच्यावालं या पोलीस स्टेशनचं, तुम्हाला काही कळत नाही का? तुम्ही एवढे दिवस तुमच्या ह्याच्यात माणूस होता, कोण आहे तो गुन्हेगार कळलं का तुम्हाला? तर आता मोरे सर म्हणतात की नाही कळालं. तर तो माणूस म्हणतो की काय मग एवढे दिवस तुमचं पोलीस स्टेशन, तुमचं कर्मचारी काय झोपा घेत होते का? किती दिवस झाला, किती दिवस तुमच्या कोठडीमध्ये तो माणूस होता, साधी चौकशी करू नाही शकले तुम्ही? म्हणे पोलीस आहे आम्ही. हा किती दिवस झाले तुम्हाला सर्व्हिसमध्ये आहात तुम्ही, एवढं काम नाही जमलं तुम्हाला साधं, चला इथून. तर आता ते तिथून काढून देतात. तर आता भारती मावशी आतमध्ये येतात आणि भारती मावशी चौकशी करतात. भारती मावशी पूर्ण घाबरून गेलेले असतात. तर ते भारती मावशीला विचारतात की तुम्ही नव्हता का त्या दिवशी पुळ त्या कोठडी कोठडीमधून नेताना कोर्टामध्ये नेताना तेव्हा नव्हते का तुम्ही? तर भारती मावशी म्हणते की नाही, इथं कर्मचारी कमी होते ना, स्टॉप आलेला कमी होता, त्यामुळं मला इथेच थांबावं लागलं, मोरे सरांमुळे सांगितलं. तर ते म्हणतात की तुमचे मोरे सर सगळे कामं चुकीचेच करतात का, काही कामं बरोबर नाही करत का असं म्हणतात. तर आता इकडं जे तातेसाहेब असतात तर ते गणपती बुडवायला तिथे येतात आणि गणपती बुडवतात आणि म्हणतात की गणपती बाप्पा जसं तू चाललाय ना असंच या मंजू आणि सत्याचा कार्यक्रम मी संपवणार आहे असं ते म्हणत असतात. तर आता इकडं जी मंजू आहे तिला आता चौकशीसाठी बोलवतात. तर मंजू पूर्ण घाबरून गेलेली असते. ते मंजूला म्हणतात की तुम्ही ह्या तुम्हाला सर्व्हिस लागून किती दिवस झाले? मंजू म्हणते सात वर्ष. तर ते म्हणतात की सात वर्षात तुम्हाला एवढं कळलं नाही का, चौकशी कशी करताय काय करतात हे समजत नाही का तुम्हाला? तुम्ही चांगली कर्मचा कर्मच हे केलं आहे कामगारी हे तर मग कळलं आहे आम्हाला, पण या एवढं एवढं काम तुम्हाला साधं झोपलं नाही का असं म्हणतात. तर आता इकडं आता जाधव साहेबांना ते आतमध्ये चौकशीसाठी बोलवतात आणि जाधव साहेब आतमध्ये येतात आणि ते जाधव साहेबाला म्हणतात की काय करत होता तुम्ही, मेन आहेत ना. तर इथं जाधव साहेब म्हणतात की तुम्ही ठरवलं आहे का सगळ्यांनी की आम्हाला पोलिसांना चुकीचं ठरवायचं आहे म्हणून, असं काही ठरवलं असतं तर आम्हाला सांगून टाका. तर ते माणसं म्हणतात नाही, तुम्ही साधी चौकशी करू नाही शकला आणि हे बघा ती मंजुरी आहे ना कॉन्स्टेबल, तिला आम्ही आता न याच्या तिला सस्पेंड करतोय असं म्हणतात. तर ते म्हणतात का बरं? तर ते म्हणतात की तिने आम्हाला तातेसाहेबांना सांगितलं, ती म्हटली या सगळ्या पाठीमागं तातेसाहेबांचा हात आहे. तर जाधव साहेब म्हणतात तुम्ही तिला सस्पेंड नाही करू शकत असं म्हणतात. तर आता इकडं जो सत्य आहे तो त्याचं तिथे काम चालू असतं आणि काम चालू असतानाच आता बलमा म्हणतो की अरे नगरपालिकेत आता त्या माणसाला नळपट्टीचं आज सगळं सगळं काम करून घेऊयात सत्या लवकर भेटतो आता. सत्या म्हणतो की हो, तू काळजी करू नको बलमा, असं म्हणतो. तेवढ्यात तिथं मम्मी साहेब येतात. तर आता मम्मी साहेब म्हणतात बलम्या तू बाहेर जाय, मला जशी सत्यासोबत बोलायचं आहे. बलमाला त्यांना तिथून काढून देतात. सत्या म्हणतो म्हणजे मम्मी साहेब सत्याजवळ येतात आणि म्हणतात की काय रे माझं सत्या, माझा लेकरू कोकरू वाघरा. तर सत्या म्हणतो की काय काम आहे तुझं ते बोल अगोदर, कामाचं बोल, ते कामासाठी आले ना तू. आणि लगेच सत्या फाईल खाली फेकून देतो. तर मम्मी साहेब म्हणतात की तुला गंज घरी यावं वाटलं असेल ना रे, तो राग होता माझा, काय करणार. तर नेबडचं तोंड बघितलं की मला असा राग येतो सत्या की बस, त्यामुळं तसं वागले मी सत्या तुझ्याशी. सत्या म्हणतो की आता काही पगड करायची गरज नाही आहे मम्मी. तर मम्मी साहेब म्हणतात की अरे सत्या, त्या नेबडटमुळे हे सगळं होतंय, आपण दोघं एकमेकापासून लांब झालोय सत्या, तू का समजून घेत नाही रे मला. तर सत्या म्हणतो की मम्मी मला त्यांच्याविषयी जर काही बोलणार असेल तू तर मला तुझ्याशी बोलायचं नाही, जा तू इथून निघून, असं तो ओरडतो. तर आता इकडं जे तात्यासाहेब असतात ते तिथे आवरत असतात, फ्रेश होत असतात, तर ते गाणं म्हणत असतात. तर आता ते बाहेर येतात आणि म्हणतात की बरं झालं ते कर्मचारी वगैरे सगळे गेले ना, त्यांच्या सगळ्या कुटुंबाला आणि त्यांना शांती मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे माझी, असं ते म्हणतात. आणि आता ते बाहेर येतात. आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या रागाराग घरी येतात आणि घरी आल्यावरती ते आता चित्रकारांच्या रूममध्ये जातात आणि म्हणतात की चित्रकार, आता चित्र रुसलेला चित्रकार म्हणतात काय झालंय माया तुला. तर आता मम्मी साहेब म्हणतात की काय झालं म्हणजे काय, अहो त्या नेबलटमुळं माझं पोरगं पूर्ण वाया गेलंय, माझ्या पोराची अवस्था बघा ना काय झाली आहे, अहो माझा पोरगा धड माझ्याशी नीट बोलतसुद्धा नाही आहे. तर आता चित्रकार म्हणतात त्याच्यात सगळ्यात मा तुझ्या पोराची नाही तर तुझी चूक आहे माया, हे सगळं तू चुकीचं करते. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात म्हणजे मी काय केलंय मला सांगा ना. तोच नुसता बायकोचा बैल झालाय असं मम्मी साहेब म्हणतात. चित्रकार म्हणतात की अगं तू त्याच्या बायकोवर संशय घेतला मग तो काय करेल, तो तेच करायला पाहिजे होतं, त्यांनी त्यांनीच बरोबर केलं आहे असं म्हणतात. तर आता मम्मी साहेब म्हणतात की हा जर असाच बायकोचा बैल बनून जर आयुष्यभर राहणार असला ना तर हा माझ्यासाठी माझा कोणीच नाही आहे सत्या, आणि माझा मुलगा मला फक्त एकच मुलगा आहे तो पण जयदीप, सत्या माझ्या आयुष्यात कुणीच राहणार नाही चित्रकार, असं मम्मी साहेब म्हणतात. आणि राग राग ते रडत रडत तिथून निघून जातात. तर आता चित्रकार म्हणतात काय करावं नाही ह्या मायाचं काय माहिती. तर इकडं सत्या तात्यासाहेबांकडे येतो आणि म्हणतो की तात्यासाहेब काय तुम्ही भजी बनवतायत का? तर तात्यासाहेब म्हणतात की मग काय करतोय. तर आता सत्या म्हणतो की काय पोरं कुपोषित झाले तात्यासाहेब, त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी तुम्ही आता बिझनेस सुरू करा त्या पोरांसाठी, असंच तात्यासाहेबांना सांगून तो तिथून निघून जातो. तर आता इकडं सगळ्यांची चौकशी होते, सगळेजण बाहेर येतात आणि आता जाधव साहेब म्हणतात की ते माणसं म्हणतात की येतो आम्ही, तर ते निघून जातात. तर जाधव साहेब म्हणतात की ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांची कोणाचीच मी नोकरी जाऊन देणार नाही आहे, कारण की हे सगळे कर्मचारी माझे आहेत, त्यामुळं माझ्या नोकरी गेली ना तरी चालेल, पण मी तुमची कोणाचीच नोकरी जाऊन देणार नाही आहे, मंजू काळजी करू नका तुम्ही कोणीच, असं म्हणते. तर मंजू म्हणते पण जाधव साहेब तुमची नोकरी गेली तर आमचं कसं होईल? तर जाधव साहेब म्हणतात काळजी करू नको मंजू, तुम्ही सगळ्यांपाठीसोबत मी आहे आणि कुणाची नोकरी जाऊन देणार नाही आहे मी, असं म्हणतात. तर आता बघूया पुढील भागामध्ये नक्की काय घडणार आहे आणि सत्याचं खरंच जाधव तात्यासाहेबांचं सत्य येईल का मंजू आणि सत्यासमोर, हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.